नमस्कार मित्रांनो, आज आपण झाडं आणण्यासाठी नर्सरीमध्ये जाणार आहोत. आणि मित्रांनो, मी झाडं असे आणतो. आता माझ्या गावात आधी व्हॉट्सअपच्या ग्रुपला सर्वांना मेसेज टाकायचा की उद्याच्याला आपली गाडी नर्सरीला जाणार आहे झाडं आणण्यासाठी, कोणाला झाडं आणायचे असतील तर संपर्क करा. तुम्ही पण मित्रांनो तुमच्या गावातून व्हॉट्सअप ग्रुप असेल त्याच्यावर तुम्ही टाकायचं की आपल्याला उद्याच्याला झाडं आणण्यासाठी ज्यांना ज्यांना झाडं आणायचे आहेत त्यांनी त्यांनी संपर्क करावे, कोणाकडं जे झाडं आणणार आहे त्यांच्याकडं. आणि सर्व जणांनी ज्यांना झाडं आणायचे त्यांनी सर्व एकत्र जर झाडं आपण आणले तर आपल्याला मित्रांनो स्वस्तही झाडं मिळतात. आता आम्हीसुद्धा तेच करतो. आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला मेसेज टाकल्याच्या नंतर ज्यांना झाडं आणायचे ते सकाळच्याला मंदिरावर येतात आणि आम्ही चर्चा करतो आणि जेवढ्यांना झाडं आणायचे आहेत तेवढे जणं आम्ही नर्सरीत जातो. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे एकत्र जर आपण झाडं घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये डिस्काउंटसुद्धा त्यांच्याकडून मागता येतो आणि दुसऱ्यापेक्षा आपल्याला 100-150 रुपयांनी एक झाड आपल्याला कमी बसतं. आणि जर आपण स्पेशल झाडं आणायला गेल्याच्या नंतर एक झाड आपल्याला महाग बसते आणि अनेक झाडं घेतल्याच्या नंतर आपल्याला स्वस्त मिळतात. तर मित्रांनो, आम्ही 10 जण गेलतो आणि 10 जणांमध्ये आम्ही कुणी 10 आणले, कुणी 5 आणले, कुणी 4 आणले. तर तुम्ही माझे पाठीमागले व्हिडिओमध्ये पाहितले बी असतील तुम्ही चिक्कूचे, मी ह्याच नर्सरीतून चिक्कूचे झाडं बी आणले होते. 130 रुपयाला मला चिक्कूचं कलम बसला होता कालेपत्तीचं. हे तुम्ही पाहू शकता, ह्याच्यापेक्षा थोडी कमी साईज होती मित्रांनो. आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आहे आपल्या चॅनलवर, तुम्हाला पाहायचा असेल तर मी आय बटनमध्ये त्याचा व्हिडिओ देईल. आता तुम्ही पाहू शकता ते झाडं कोणत्या कंडिशनला आहेत ते. आणि मित्रांनो, केशर आंबा आपल्याला एक घ्यायचा असल्याच्या नंतर ते 1000 रुपये सांगतात आणि जर अनेक घ्यायचे असल्याच्या नंतर आपल्याला 650 रुपयाला एक केशर आंबा आपल्याला ते देतात. तर आम्ही मित्रांनो 10 केशरचे आंबे आणलेले आहेत. मी त्याच्यातले 4 केशरचे आंबे आणले आहेत. एक काजूचं मित्रांनो झाड आणलेलं आहे मी. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा असंच करा, ज्यांना ज्यांना झाडं आणायचे आहेत त्यांना त्यांना विचारा एकदा, तुम्हाला झाडं आणायचे आहेत. सगळं भाडं स्वस्त बसतं, सगळं स्वस्त बसतं. एकत्र आणल्याच्या नंतर स्पेशल स्पेशल आणायच्या नंतर आपल्याला आणता बी येणार नाहीत, कारण की मोठाले झाडं असतात मित्रांनो ते. आता हे आंब्याचं तुम्ही पाहू शकता, ते 30 ते 40 किलो याचं वजन असं हे आंब्याचं.
केशर आंबा आहे मित्रांनो हा. ह्याचं 30 ते 40 किलो वजन आहे. एका जणाला उचलत नाही, बळच उचलावं लागतं आपल्याला केशर आंबा. तर मित्रांनो, या नर्सरीत सर्व प्रकारचे झाडे आपल्याला योग्य दरात भेटतील. ते पण कसे सर्व जर एकत्र गेला तर भेटतील, नाही तर स्पेशल स्पेशल गेल्याच्या नंतर तुम्हाला भेटणार नाही. आणि मित्रांनो, या नर्सरीचं नाव मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि त्याची लिंक मी पाठवून तुम्हाला लाईव्ह लोकेशनची, तिथं जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. नारळाचे सुद्धा मित्रांनो हे समोर दिसतंय ते नारळाचं झाड तुम्हाला सांगताना ते 1000-1200 रुपये सांगतात, पण 700 रुपयाला हे झाड मी आणलेलं आहे मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकतात किती 15 ते 18 फुटाची उंची आहे या नारळाची. फक्त 700 रुपयाला आणलेलं मित्रांनो हे झाड. तुम्ही पाहू शकतात किती मोठं आहे ते. आणि अशाच प्रकारे जर आपण झाडं लावल्याच्या नंतर आपल्या जागेची शोभासुद्धा वाढते. घराच्या भोवताली आंब्याचे, चिकूचे, नारळाचे झाडं जर लावल्याच्या नंतर आपल्या घराची शोभाही वाढते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला सावलीसुद्धा होती मित्रांनो. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, प्रत्येकाने आपल्या जे रिकामी जागा आहे त्याच्यात झाडं लावा. मित्रांनो, असेच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. ज्यांनी अनेक आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये.